माथेरानची ओळख असलेलं हे आहे नेरळमधील गंगाबाग फार्म हाऊस. मान्सून सीझनमध्ये येथे फिरायला येण्याची मजाच काही वेगळी असते, कारण फार्म हाऊस हे चारही बाजूंनी निसर्गरम्य वातावरणाने वेढले गेलेले आहे. हे फार्म हाऊस तुम्हाला भलं मोठं अंगण, एल शेप मध्ये असणारं मोठं किचन, मोठ्या ग्रुपसाठी मोठा हॉल, तसेच A C, non A C with bathtub अशा रूम्सही प्रोव्हाइड करतं. खेळ खेळण्यासाठी असलेलं हे छोटंसं ग्राउंड व शेजारीच असलेलं छोटंसं तळं, ज्यामध्ये तुम्ही स्वतः फिशिंग करून एका वेगळ्याच खाण्याचा आस्वाद देखील घेऊ शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की गंगाबाग फार्म हाऊस तुम्हाला स्वतःचा प्रायव्हेट वॉटरफॉल देखील प्रोव्हाइड करते, जिथे फक्त तुम्ही तुमच्या लोकांसोबत या वॉटरफॉलचा आनंद घेऊ शकता. चला तर मग लवकरात लवकर नेरळमधील गंगाबाग फार्म हाऊसला व्हिजिट करा.